कोणी सांगितलं की प्रेग्नन्सी राहण्यासाठी वय असतं? कोणी सांगितलं की वय महत्वाचं असतं आणि त्याच्यामध्ये लवकर प्रेग्नन्सी राहते? मी म्हणेल प्रेग्नन्सी राहण्यासाठी वय हे नक्कीच महत्वाचं आहे. कमी वयामध्ये प्रेग्नन्सी राहण्यासाठी नक्कीच ट्रीटमेंट घ्यायची गरज पडणार पण नाही. पण मी म्हणेल वय 45 असेल, वय 50 असेल तर आज ह्या नवीन ART बिलच्या नुसार 50व्या वर्षी खरंच ट्रीटमेंट घेण्यासाठी अवघड जाईल, शक्य नसेल. पण जर तुमचं वय 45च्या आतमध्ये असेल तर प्रेग्नन्सी राहण्यासाठी कशासाठी वाट बघायची? वेळ नक्कीच महत्वाचा असतो. कमी वयात प्रेग्नन्सी राहणं सोपं असतं, वाढत्या वयामध्ये ते अवघड असतं, पण अशक्य नसतं. काल आमच्याकडे जर 42 वर्षाच्या बाईला जर मूल झालं असेल तर काय आपल्याला 42 वर्षापर्यंत थांबायचं आहे? बिलकुल नाही. मी म्हणेल ट्रीटमेंट घेण्यासाठी लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करा, मार्गदर्शन घ्या. प्रेग्नन्सी राहण्यासाठी वेळ नक्कीच लागणार नाही. एक 6-8 महिन्याचा पिरियड असतो, त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी राहते आणि मागचं 10 वर्षाचं, 15 वर्षाचं, कदाचित 20 पेक्षा जास्त वर्षाचं हे दुःख तुम्ही विसरून जाल अगदी सहजतेनं. त्यामुळं विचार नका करू, ट्रीटमेंट करा, मार्गदर्शन घ्या आणि प्रेग्नन्सी राहण्यासाठी नक्कीच भेट द्या.